नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आरक्षण रद्दचा विचार करू, भारत हे सामाजिकदृष्ट्या अनुकूल ठिकाण बनल्यावर काँग्रेस पक्ष आरक्षण संपवण्याचा विचार करेल असे विधान राहुल गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यादरम्यान केले होते. निषेध म्हणून पुरंदर तालुका महायुतीच्या घटक पक्षांनी सासवड येथील शिवतीर्थ या ठिकाणी राहुल गांधींना काळे फासत चपला मारत निषेध केला होता. यावेळी पुरंदर तालुक्याचे माजी मंत्री विजयबापू शिवतारे, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते, आरपीआयचे पुरंदर अध्यक्ष पंकज धिवार, भारतीय जनता पार्टीचे श्रीकांत ताम्हाने यांनी राहुल गांधींवर हल्लाबोल करताना काँग्रेस पक्षाचे वाभाडे काढले. या निषेध आंदोलनामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, पुणे जिल्हा शिवसेना अध्यक्ष दिलीप यादव, यावेळी पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष गंगाराम दादा जगदाळे, पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, भारतीय जनता पार्टी पुरंदर अध्यक्ष निलेश जगताप, भाजप सासवड अध्यक्ष संतोष जगताप, उमेश गायकवाड, नितीन पोटे, भाजपचे गणेश मेमाने, दिलीप कटके, राजेश दळवी, भाजप पुरंदर महिला अध्यक्ष मंगल पवार, श्रीकांत डेळेकर, मंगेश भिंताडे, अविनाश बडदे, चंद्रकांत जगताप. या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ गट पुरंदर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट या चारही पक्षातील महायुतीतील सर्वच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे आंदोलन करण्यात आले. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी परदेशामध्ये जाऊन एक प्रकारे आरक्षण हे रद्द केलं पाहिजे, आरक्षणाची गरज नाही या पद्धतीचं परदेशात जाऊन वक्तव्य केले. या वक्तव्याच्या निषेधार्थ संपूर्ण महायुती म्हणून महाराष्ट्रभरामध्ये देशभरामध्ये विविध आंदोलन होत आहेत. या आंदोलनाच्या निमित्तानं महायुती पक्षाचे, शिवसेना पक्षाचे माजी मंत्री आदरणीय विजयबापू शिवतारे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे, माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, पुरंदर तालुका भाजपाचे अध्यक्ष निलेश भाऊ जगताप, त्याचप्रमाणे RPIचे आदरणीय पंकजी धिवार, हरिभाऊजी लोळे, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, जिल्हा प्रमुख दिलीपबाबा यादव, आज संपूर्ण देशभरामध्ये एक प्रकारे आपण लोकसभेच्या निवडणुकांना ज्यावेळी सामोरं गेलो त्या निवडणुकांमध्ये एक परसेप्शन सेट करण्यात आलं होतं की भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर जे संविधान आहे त्या संविधानाप्रमाणे न वागता या ठिकाणी अनेक कायदे करणार आहेत आणि त्या कायद्यांमुळं अनेक जे अल्पसंख्याक आहेत, मुस्लिम समाजातील लोक आहेत, दलित समाजातील लोक आहेत, त्यांना आरक्षणापासून बाजूला ठेवण्याचं पाप करणार आहे. परंतु त्यांचा खरा मुखवटा आपल्या सगळ्यांसमोर इलेक्शन झाल्यानंतर 2 महिन्यासमोर आलाय. राहुल गांधी परदेशवारीला गेल्यानंतर नेहमीच बेताल असे वक्तव्य करत असतात. पाठीमागं 1 वर्षापूर्वी गेले त्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबत देखील याच पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी केलं होतं. त्यावेळी देखील आपण टीकेची जोड उठवली. खऱ्या अर्थानं सरकार त्या ठिकाणी उबाठा गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत त्यांनी या गोष्टीची जाणीव पाहिजे की आपण कुठल्या मुद्द्यावर त्या ठिकाणी एकत्र येतोय. आपण निश्चित पद्धतीने संगत चांगल्याची धरली पाहिजे असं आपली भूमिका आहे. निश्चित पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि महायुती या सगळ्या प्रक्रियेचा जाहीर निषेध करते. यानंतर कोण बोलणार? पंकज दिवार भूमिका व्यक्त करते.
नाही कुणाच्या बापाचं. सर्वच महापुरुषांच्या आचार विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी हे परदेशवारीच्या दरम्यान एका मॅगझिनला मुलाखत देत असताना सांगतात की जे आरक्षण आहे ते रद्द करणार आहोत आम्ही सत्तेत आल्यावर. म्हणजे काँग्रेसचा खरा मुखवटा त्या निमित्तानं बाहेर पडलेला आहे. पूर्वीपासूनच काँग्रेस हे याच विचाराचं आहे. म्हणजे सांगायचंच झालं तर बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि ते जळतं घर असल्याची परिणिती या त्यांच्या वाक्यातून आलेली आहे. कायमच काँग्रेसने अल्पसंख्याक असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, OBC असेल यांच्या मताचा फक्त वापर करून घेतला, परंतु त्यांना हक्काचं असं रिझर्वेशन देण्यापासून वंचित ठेवलं. काँग्रेसच्या काळात किती मंत्री अल्पसंख्याक झाले, दलित किती अल्पसंख्याक मंत्री झाले, या सगळ्यांचा जर आपण गोषवारा काढला तर अतिशय थोड्या पद्धतीचे मंत्री हे यांनी केलेले आहेत, जे फक्त करायला पाहिजेत, लोकांना दाखवण्यासाठी मुखवटे म्हणून उभे केले. परंतु ज्या भाजपाच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात राळ ओकली जाते की हे संविधान विरोधी आहेत, खऱ्या अर्थानं संविधानाचा जो उद्घोष आहे संविधानाची अंमलबजावणी करणार हेच पक्ष आहेत. कारण काँग्रेसने आजपर्यंत आम्हाला काय दिलं तर आम्हाला आमच्या मूळ हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आरक्षण आमच्या हक्काचं.
आपण सगळेजण राहुल गांधींनी जे काय त्या ठिकाणी चुकीचं वक्तव्य संविधानाच्याबद्दल त्या ठिकाणी केलं तर त्या निषेध करण्यासाठी आपण आहोत. राज्याचे माजी मंत्री आदरणीय विजयबापू शिवतारे साहेब, त्याचबरोबर जालिंदरभाऊ कामठे, दिलीपबाबा यादव, ज्यांनी आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता संविधानाच्याबद्दल अतिशय चांगली माहिती दिली, ते सगळेच त्या ठिकाणी आमचे अध्यक्ष असतील, बाकी सगळे सहकारी निलेशजी असेल, मी सगळ्यांची नावं घेऊन या ठिकाणी वेळ घेत नाही, पण निश्चितपणानं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं राहुल गांधी बोलतात त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे काँग्रेसच्या मनामध्ये ते त्या ठिकाणी आपल्याला 8 दिवसापूर्वी सगळ्या भारताला समजलं. पोटात एक आणि ओठात एक अशा प्रकारची भूमिका अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काँग्रेसची राहिली आणि म्हणून त्याच्यामध्ये संविधानाच्याबद्दलची अतिशय टोकाची भूमिका ही राहुल गांधी यांनी त्या ठिकाणी मांडली. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलोत. खरं तर बापू पंतप्रधान पदामध्ये ज्या वेळेला त्या ठिकाणी काँग्रेसचा त्या ठिकाणी पंतप्रधान होता त्यावेळेला त्यांनी जो GR काढला त्या GRची होळीसुद्धा त्या ठिकाणी करण्याचं काम ह्या राहुल गांधींनी त्यावेळेला त्या ठिकाणी केलं. आणि आज तर त्या ठिकाणी संपूर्ण देशाच्या संविधानाच्याबद्दल त्या ठिकाणी बेताल वक्तव्य त्यांनी केलं. याचा अर्थ राहुल गांधींचं डोकं ठिकाणावर आहे का, का त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी आता चांगल्या डॉक्टरचे त्यांचे मेंटलवरती त्या ठिकाणी मेंटल झाले का अशा प्रकारचे चित्र राहुल गांधींच्या वेगवेगळ्या वक्तव्यावरनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आज महायुतीच्या माध्यमातून हा निषेध असताना आज बाप्पू आहेत, बाकी सगळे सहकारी आहेत, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या ह्याच आहेत की राहुल गांधींच्या ह्या वक्तव्याचा निषेध आणि तो निषेध करण्यासाठी आम्ही एकत्रित आलो. निश्चितपणे भविष्यामध्ये राहुल गांधींची अशा प्रकारची बेताल वक्तव्य झाली तर याच्या पुढची भूमिका त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं राहुल गांधींच्या त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. आदरणीय बाप्पू.
राहुल गांधींच्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज उपस्थित माजी मंत्री विजयबापू शिवतारे, माजी आमदार अशोक भाऊ, RPIचे अध्यक्ष पंकज दिवार, आमचे भाजपचे अध्यक्ष निलेश भाऊ, या ठिकाणी ॲडव्होकेट श्रीकांत ताम्हाणे, दिलीबाबा, मंगलताई, सगळे प्रमुख आमचे लोळे, युवा मोर्चाचे आमचे सगळे पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, परदेशामध्ये राहुल गांधी अमेरिका गेले असताना आरक्षणाची गरजच काय, आम्ही आरक्षण रद्द करणार ही भूमिका त्यांनी मांडली. खरं तर लोकसभेपूर्वी मोदी साहेबांनी नारा दिला होता, भाजप किंवा मित्रपक्षांनी नारा दिला होता, अगली बार 400 पार. आणि खऱ्या अर्थानं लोकांमध्ये त्यांनी सांगितलं यांच्या 400 पार जागा आल्यानंतर संविधान बदलणार, आरक्षण रद्द करणार, हे निगेटिव्ह भूमिका त्या ठिकाणी बाकीच्या विरोधी पक्षांनी घेतली आणि त्याचा परिणाम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लोकांना वाटलं आम्हाला दिलेलं आरक्षण बदलणार, संविधान बदलणार, या भूमिकेतनं दलित आदिवासी सगळ्या बांधवांना त्या ठिकाणी चुकीची माहिती दिली गेली. आज खऱ्या अर्थाने काँग्रेसचा खरा चेहरा उघडा झाल्या आपण पाहतोय. राहुल गांधी परदेशात जाऊन जे केले वक्तव्य हे बेताल वक्तव्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्या संविधान हक्क आहे, दलित असतील आमचे दलित असतील बांधव, आदिवासी बांधव असतील, ST सगळ्याच समाजाला जे आरक्षण दिले त्यांच्या हक्काचं आरक्षण ते कोण हिरावून घेऊ शकत नाही. असं असताना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी परदेशात गेल्यानंतर राहुल गांधींनी भारताविरोधी वक्तव्य केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरता आम्ही सगळेच शिवसेना पक्ष त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष राहुल गांधींच्या बेताल वक्तव्याचा निषेध करतो आणि भविष्यकाळामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण त्या ठिकाणी बदलणार नाही असे आमचे पंतप्रधान मोदींनी साहेबांनी ग्वाही दिलेली आहे आणि तोच प्रकार भविष्यकाळामध्ये समाजातील निरक्ष आरक्षण हे रद्द होऊ शकत नाही आणि त्याच्या निषेधार्थ म्हणजे खऱ्या अर्थानं राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं आहे त्या बेताल वक्तव्याचा आम्ही सगळे निषेध करतो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद.
आज महायुतीचे आपण सर्वच जण शिवसेना, भाजप, RPI, Rashtrawadi असे सर्वच जण महायुतीचे सर्व पदाधिकारी, विशेषतः ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन झाले ते पश्चिम महाराष्ट्राचे भाजपचे अध्यक्ष आदरणीय जालिंदरभाऊ कामठे, माजी आमदार आणि आमचे सहकारी आदरणीय अशोकभाऊ टेकवडे, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दिलीपबाबा यादव, हरिभाऊ लोळे, RPIचे आमचे पंकजराव दिवार, त्याच्यानंतर प्रदेश सचिव भाजपचे तामानेजी, आत्ताच नुकतेच उपस्थित झालेले भाजपचे पदाधिकारी गंगारामदादा जगदाळे, उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, अतिशय खेदजनक आणि अतिशय सिरियस अशा प्रकारचं वक्तव्य हे राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन केलं होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की काँग्रेस नेहमी आरक्षण विरोधी होती. लोकसभेच्या दरम्यान 400 पार असं जर केलं तर भाजप संविधान बदलेल आणि आरक्षण घालवेल अशा प्रकारचा अपप्रचार करून, नेरेटिव्ह सेट करून त्यांनी निवडणुका जिंकल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना फसवलं.
आज त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. त्यांची इंटरव्ह्यू जर सगळ्यांनी पाहिली तर त्यांनी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक, भारतामध्ये आरक्षण दिलं, या आरक्षणाचा फायदा काय झाला हे कोणी त्याच्यावर बोलत नाही. ते असं म्हणतात की हे बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण, संविधानाने दिलेलं आरक्षण, याच्यामध्ये आरक्षणातून कोण मोठा उद्योगपती झाला आहे, कोण मोठा साहित्यिक झाला आहे, कोण मोठा आणखी व्यापारी झाला आहे, आणि म्हणून आरक्षणाचा उपयोग नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि पुढे जाऊन त्यांनी असं वक्तव्य केलं की जेव्हा कधी संधी, this is not the right time, पण जेव्हा कधी काँग्रेसला संधी मिळेल त्यावेळेस संपूर्ण आरक्षण आम्ही रद्द करू, स्क्रॅप करू, अशा पद्धतीचा अविचारी वक्तव्य हे काँग्रेसने केलेलं आहे. अगदी पंडित नेहरूंपासून ते राजीव गांधी, राजीव गांधी एकदा बोलले होते, त्याचा व्हिडिओ फिरतोय बघा आता. राजीव गांधी बोलले होते की संविधान फक्त काँग्रेसच बदलू शकते. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे ही की बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदुबळ्यांना सर्व जातीच्या आरक्षणाचे जो काही लाभ दिला आहे, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये ही सगळी वंचित असलेली मंडळी ही समाजाच्या मुख्य प्रवाहात आणली पाहिजेत. हा मोठा म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण ते रद्द करण्याचा मानसिकता, गाढवपणाचा विचार जो माणूस करतो त्याचा निषेध एवढं कमी. आपण सर्वच बोलतोय की आपण निषेध करतोय. मी तर आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करेल, अशा प्रकारचा चुकीचा विचार, आरक्षण रद्द करण्याचा विचार असलेल्या काँग्रेसवर बहिष्कार घाला, या तालुक्यात देखील बहिष्कार घाला. आणि कोणी OBC आरक्षण, SC आरक्षण, ST आरक्षण, NT आरक्षण, सगळ्या आरक्षणाच्या लोकांनी ही भीती, काँग्रेस उद्या सत्तेत आले तर हे करणार आहे, त्यांच्या परमोच्च मोठ्या नेत्याने सांगितलंय, ही भीती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये. आणि म्हणून काँग्रेस कुठेच सत्तेवर आलं नाही पाहिजे. एका एका मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचा धुवा उडाला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने तो आपला आजचा निषेध आणि जो पायंडा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या आरक्षणाचा, या संपूर्ण विचाराचा, जे अशा प्रकारचा विचार करतायत त्यांना धडा शिकवणे हा एकमेव खऱ्या अर्थाने त्यातला मार्ग आहे. आणि म्हणून मी आजच्या दिवशी सगळ्यांना आवाहन करतो, सर्व लोकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, आपण इथे आता आंदोलन घेतलं, प्रतिकात्मक आंदोलन घेतलं, पण गावागावामध्ये जाऊन हे सांगितलं पाहिजे. सर्व आरक्षित असणाऱ्या जातीपाती जेवढ्या आहेत त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की यांचा खरा चेहरा आज दिसलाय. आणि म्हणून आपण सुरुवात आपल्या गावापासून करू. आम्ही काँग्रेसला गावात मतदान करणार नाही असे वेगवेगळ्या ठिकाणी ठराव झाले पाहिजेत आणि त्या ठरावातून खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण झालं तर त्यांना धडा होईल. काही वक्तव्य करायची, कधी कुठेही वक्तव्य करायची. आणि म्हणून मित्रो, आपण जागृत राहिलो नाही तर अडचणी होतील. आणि म्हणून खरी निषेध, खरा निषेध हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांच्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकून एकही मत आमच्या गावात आम्ही काँग्रेसला देणार नाही, सर्वसामान्यांना अडचणी करणाऱ्या अशा प्रकारच्या लोकांना आम्ही अजिबात थारा देणार नाही, अशा पद्धतीचे विचार आणि ठामपणा तुम्ही आम्ही सर्वांनी लोकांपर्यंत पोचवला पाहिजे, स्वतः घेतला पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि निश्चितपणे पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य आणि अशा प्रकारचा विचार असणाऱ्या राहुल गांधींचा आणि काँग्रेस पक्षाचा मी तीव्र निषेध करतो. आरक्षण हक्क
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
महा मुर्दाबाद,
गांधी राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. चपला काढा.
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणते देणार नाही,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहणार नाही.
राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं.
काँग्रेस पक्ष,
काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पक्ष मुर्दाबाद, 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 काँग्रेस पक्ष मुर्दाबाद. संजय जगताप मुर्दाबाद.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
आरक्षण
आमच्या हक्काचं, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचं,
घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही कुणाच्या बापाचं.